प्रभाग क्रमांक सात अ मधून जेजुरी सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस मधून उमेदवारी मिळालेली आहे. आपल्या प्रभागामध्ये मी राष्ट्रवादी पार्टीकडून माननीय अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे माननीय दिलीपदादा बारभाई, त्याचप्रमाणे आदरणीय आमचे जयदीपभैया बारभाई, आदरणीय रोहिदास भाऊ कुंभार, आदरणीय राजेंद्र भाऊ कुंभार, आदरणीय गणेश शेठ निकुडे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवू इच्छिते. याआधी आपण शैक्षणिक क्षेत्रात बऱ्याच वेळा काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे नवरात्र उत्सव मंडळामध्ये महिलांसाठी वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन करणे, वेगवेगळ्या उपक्रमांचे नियोजन करणे, जास्तीत जास्त महिलांना समाजामध्ये पुढे कसे आणता येईल यामध्ये माझा जास्त कल असणार आहे. शैक्षणिक क्षेत्रात विविध उपक्रम आजपर्यंत राबवले गेलेले आहेत. विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचं वाटप, आर्थिक मदत, त्याचप्रमाणे समाजामध्ये जे दुर्बल घटक आहेत त्यांना आपण विविध प्रकारे मदत केलेली आहे. समाजाने अशाच प्रकारे इथून पुढे मला आपल्या सर्वांच्या विकास कामामध्ये काम करण्याची संधी मिळावी असं मी सर्वांना आशीर्वाद मागते आणि मी माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
हो, इथं काय?
नमस्कार, जय मल्हार. मी असलम फकीरभाई पानसरे होऊ घातलेल्या आपल्या जेजुरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट, घड्याळ चिन्ह माझं, या पक्षाकडून मी उमेदवारी माझी जाहीर झालेली आहे प्रभाग सातमधून. तर जनतेने मला जर निवडून दिले तर या प्रभागासाठी मी जे काम करणार आहे ते या वार्डाच्या म्हणजे या प्रभागाचा सर्वांगीण विकासासाठी जे आपली दळणवळण व्यवस्था आहे, रस्ते, लाईट, पाणी, सुशोभीकरण, याच्या व्यतिरिक्त जे महिलांचं संरक्षण आहे, रोजगार म्हणजे युवक जे आहेत त्यांना रोजगार आणि यांच्यासाठी माझं काम करण्याचं ध्येय आहे. आणि मला जर निवडणुकीत चांगलं हे विजय झालो तर या वार्डाचा, ह्या प्रभागाचा मी आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि गावाचे ज्येष्ठ नेते दिलीपदादा बारभाई आणि गणेश शेठ निकोडे आणि जयदीप बारभाई, रोहिदास कुंभार आणि राजेंद्र कुंभार या सर्व मंडळींच्या नेतृत्वाखाली या वार्डा या प्रभागाच्या विकासासाठी कटिबद्ध आहे.
सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस होऊ घातलेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून प्रभाग क्रमांक सातमध्ये असलमभाई फकीरभाई पानसरे आणि आमच्या सौ गाडगे मोनिका राहुल या आत्ता उभ्या आहेत. तर या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या ज्या विकास कामांचा आढावा, सगळ्या विकास कामांचं जे ट्रॅक आहे तो माननीय मुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच आदरणीय जेजुरी नगरीचे ज्येष्ठ अनुभवी नेते आदरणीय दिलीपदादा बारभाई तसेच जयदीप शेठ बारभाई, युवकांचे आशास्थान गणेश शेठ निकोडे पाटील या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक आज रोजी सर्व पार पडत आहे. आत्ता चालू घडी घडामोडीला अतिशय चांगलं वातावरण या जेजुरी नगरीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आहे. तसेच येणाऱ्या काळात सर्व जेजुरी गावकऱ्यांसाठी सन्मानाची वागणूक आणि समानता या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं ही दिली जाईल याची ग्वाही मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं देतो. तसेच तसेच सर्व मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करायला बाहेर पडावे आणि जास्तीत जास्त मतदान मतदान या राष्ट्रवादी पक्षाच्या दोन्ही उमेदवारांना आणि आदरणीय जयदीप शेठ बारभाई नगराध्यक्ष पदासाठी उभे त्यांना देणे ही विनंती.